Republican Party of India Malegaon येथील कार्यकर्त्यांनी परभणी येथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकातील संविधानाच्या प्रतीची मोडतोड करून विटंबना केल्याचा निषेध करीत शासनाला देऊन संबंधित मनोरुग्ण गुन्हेगारावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
जे कृत्य केलेले आहे संविधानबद्दल, संविधान हातात घेऊन ते एका माणसाने संविधानाची विटंबना केली. विटंबना झाल्यावर त्या माणसाला मनोरुग्ण दाखवलं. मग मनोरुग्ण आहे तर मग हा कोणत्या दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता त्याचं काही दिलं नाही. दुसरी गोष्ट, हा दवाखान्यात होता किंवा नाही होता हा विषय कोणच आहे, परंतु या संविधानाचा अपमान करण्यासाठी मनोरुग्ण माणसाला हे कसं समजलं की बा संविधान याच्या हातात कोणी दिलं आणि कसं काय आलं त्याच्या हातात? एका मनोरुग्ण माणसाच्या हातात संविधान येणं म्हणजे कोणाचा तरी हात आहे आणि कोणीतरी हे कृत्य केलेलं आहे हे आमच्या असं समजण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा या ज्याने हे कृत्य केलं त्याच्या मागच्या बाजूला कोण आहे अशांचा तपास करून त्यांना कडक शासन व्हावं ही आमची मागणी आहे.
जे संविधानाबद्दल जे गंधकृत्य केलेले आहे मनोरुग्णांनी, त्याचा आम्ही जाहीर निषेध रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीने मालेगाव शहर व मालेगाव तालुका याच्या वतीने आम्ही आज जाहीर निषेध करतोय. आणि प्रशासनाला आमची एक मागणी आहे की अशा मनोरुग्णांना कठोर कारवाई करावी, यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा, ही अशी आमची मागणी पण आहे. आणि पुढील वाटचालीस आम्ही सगळे युवा ज्येष्ठ नेते आम्ही गृहमंत्र्यांचीही भेट घेऊ, या विषयामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, यांच्याशीही निवेदन देऊ यांना आणि यांच्या अशा मनोरुग्णांवर कठोर कारवाई करावी आणि अशा मनोरुग्णांशी यांना देशद्रोहीच्या गुन्ह्याखाली घेऊन यांच्यावर कठोर कारवाई करावी. जय भीम.
जे शासनाने मागे घ्यावी ही सर्व आमचे बौद्ध व सर्व आमचे
आंबेडकर चळवळ.
काही महिला आहेत, महिलांना सुद्धा अटक केलेली आहे, त्यांना सुद्धा सर्व गुन्हे मागे घेण्यात यावं.
आंबेडकर चळवळीचे ते गुन्हे मागे घेण्यात यावे ही आमची मागणी आहे.
मोठा माणूस आहे. परभणी येथे संविधानाबद्दल जे कृत्य मनोरुग्णांनी केलंय त्याचा तर आम्ही आज जाहीर निषेध केलाच आहे, परंतु त्याच्यावर कठोर कारवाई करावी याच्यासाठी निवेदन दिलं. आणि दुसरा विषय हा की जो दलितांवर गुन्हे दाखल केलेला आहे प्रशासनाने ते तत्काळ मागे घ्यावे, नाही तर याच्यासाठी आम्ही मालेगाव तालुका व शहर पूर्ण रिपब्लिकन पार्टी आम्ही आंदोलनही छेडू शकतो. पूर्ण महाराष्ट्रभर आमचं आंदोलन चालेल. तर तत्काळ यांनी ज्याही दलित महिला असतील, दलित कार्यकर्ते आहेत, यांच्यावर जेही गुन्हे दाखल झाले आहेत ते तुरंत मागे घ्यावे असे हे निवेदन आम्ही साहेबांना दिलेलं आहे. आणि अजून आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडेही जाऊ, त्यांनाही देऊ.
हा, गृह मंत्रालयासह. जय भीम. जे गंधकृत्य केलेले आहे मनोरुग्णांनी, त्याचा आम्ही जाहीर निषेध रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीने, मालेगाव शहर व मालेगाव तालुका याच्या वतीने आम्ही आज जाहीर निषेध करतोय. आणि प्रशासनाला आमची एक मागणी आहे की अशा मनोरुग्णांना कठोर कारवाई करावी, यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा, ही अशी आमची मागणी पण आहे. आणि पुढील वाटचालीस आम्ही सगळे युवा ज्येष्ठ नेते आम्ही गृहमंत्र्यांचीही भेट घेऊ, या विषयामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, यांच्याशीही निवेदन देऊ यांना आणि यांच्या अशा मनोरुग्णांवर कठोर कारवाई करावी आणि अशा मनोरुग्णांशी यांना देशद्रोहीच्या गुन्ह्याखाली घेऊन यांच्यावर कठोर कारवाई करावी. जय भीम.
काही महिला आहेत, महिलांना सुद्धा अटक केलेली आहे.
हे गुन्हे मागे घेण्यात यावे, ही आमची सर्व मागणी आहे.
घ्या अजून 2 मिनिटं.